राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप स्वागत करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला एकदम उभं राहून व्यायाम घेऊन आलेली आहे. उभं राहून जे व्यायाम करताय तुम्ही ते पूर्ण शरीराचा व्यायाम होतो तुमचा. अप्पर बॉडी, लोअर बॉडी, पोट असो, कंबर असो, हा भाग असो, इथला भाग असो, पूर्ण शरीराचा वजन आणि पूर्ण शरीराचा व्यायाम घेऊन आलेले आजचा व्हिडिओ आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो, कारण तुम्हाला पूर्ण शरीराचा व्यायाम करणारे व्यायाम घेऊन आलेले आहे. लगेच जाऊया आपल्या व्यायामांकडे. त्याच्या पहिले चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर लगे पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे हे बघा. आता तुम्ही उभे आहात ना, उभं राहून आहे ना हातांना वरती घ्यायचं आणि वरती घेऊन जाऊन आहे ना पूर्ण खाली तळपायाला हात लावायचा. हे बघा या पद्धतीनं साईडला बी वाक पडतोय आणि वरतून पण वाक पडतोय, जो तुम्हाला खूप म्हणजे खूप रिझल्ट देणारा व्यायाम. हा व्यायाम करायचा आहे तीस टाईम, पंधरा पंधराचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता यातच दुसरा देते. हे बघा, हात वरती आहे, फक्त पायाला तुम्हाला वरती उचलायचं आहे, हातांना खाली घ्यायचं आहे, पायाला वरती उचलायचं आहे. हा व्यायाम करायचा आहे तीस टाईम, पंधरा पंधराचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
तिसरा व्यायाम देते जो तुमचं कंबर, तुमचं पोट पूर्ण कमी करून टाकेल. फक्त पायाला मागे घेऊन जायचं आहे बघा. हात पुढे, हातांचा पण व्यायाम होतो, इथला पण व्यायाम होतो, पाठीमागचा जे मानेच्या खाली तुमची चरबी येते तो पण व्यायाम कमी होतो, तुमचा बाजूंचा पण व्यायाम कमी होतो, त्याचबरोबर कंबर, पोट, मांड्या यांचा पण व्यायाम होतो. हे बघा, फक्त उभं, हात बाजू पुढे, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. हे बघा, आता काय करायचं आहे, हे दोन्ही हात आहे, पाय पुढे घ्यायचा, मागे, पुढे मागे, पुढं मागं, टॅप करायचं आहे फक्त पायाला तुमच्या. तो तुमचा जो लोअर बॉडी आहे, तुमच्या कमरेच्या खालचं, बेंबीच्या खालचा भाग आहे ना, त्याचा व्यायाम करणार आहे. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, पाच, चार, तीन, दोन, एक. तेच ह्या पायाने, दोन्ही पायांनी सारखं, पुढं मागे, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता काय करायचं आहे, फक्त गुडघे वरती आणायचे, दहा दहाचे वीस वीसचे रेपिटेशन घ्यायचे, पहिल्यांदा काही जास्त नाही घ्यायचे, दहा दहा वीस वीसचे घ्या, सुरुवात करा, नक्की वजन कमी होईल. हे बघा, आता काय करायचं आहे, फक्त तुम्हाला पायाला जितकं वरती आणता येईल ना तितकं आणायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन आणि एक. सगळे व्यायाम सोपे, जे कोणाला पण उभं राहून आरामशीर करता येणार आहे. फक्त पाय साईडला घ्यायचा. ताण पडतोय पायावरती. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन आणि एक. हातांना पुढे घ्यायचं आहे, फक्त मागे घेऊन. हे बघा, हा व्यायाम करायचा आहे चाळीस टाईम. वीस वीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पूर्ण शरीराचं वजन कमी करायला तुमचं पन्नास किलो तुम्हाला पन्नास पंचावन्न साठ किलोपर्यंत तुम्हाला ऐंशीवरून यायचं आहे. हे व्यायाम तुम्हाला खूप लवकर आणतील. नक्की करून बघा आणि एकदम सोपे, जास्त अवघड अजिबात नाही. उभं राहून तुम्ही आरामशीर करू शकणारे व्यायाम आहे. नक्की करा, पण कमेंटमध्ये नक्की सांगा किती सोपे आहेत म्हणून. व्हिडिओ कसा वाटला आहे ते पण सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.